अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच मनापासून प्रार्थना. अभिनंदन, कुणीतरी तुम्हाला दुखावल्याबद्दल त्याची मोठी किंमत चुकवणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. प्रिय मुला, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आहे. पुढील चार मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण यामध्ये तुझ्यासाठी काही खास आशीर्वाद आहेत. देश बघण्याचा प्रयत्न करू नका, तुला वगळता पूर्ण ऐका. आजचे तुम्ही निवडलेल्या माळीद्वारे तुम्हाला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. उद्देशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करेल. तुमचं स्वामींवरती विश्वास अजून दृढ करण्यासाठी, भरपूर सकारात्मक बदलण्यासाठी स्वतःला तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे, ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहेत. देवावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गो गॉड is great type करून तुमचा प्रतिसाद द्या. तुम्हाला आराम नाही, जीवन जगण्याची आणि पैशाची कमवण्यासाठी नवीन मार्ग मिळतील. देवाने आधीच तुमच्यासाठी तुमच्या हानीवर आणि तुमच्या शत्रूवर विजय मिळवला आहे आणि तुमच्यापासून तुमची सुरक्षितता निश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटाशी लढण्याचा सामर्थ्य देत आहे आणि तुमच्यासाठी जे बदलू शकतो ते बदलण्याचा प्रयत्न होत आहे. थोडक्यात संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे जरुरी आहे.
विश्वास ठेवल्यास देव तुम्हाला तुम्ही देवावर ठेवलेल्या विश्वासाबद्दल, तुम्ही केलेल्या विनंतीबद्दल प्रतिफळ देईल. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा. परमेश्वर तुम्हाला तुमच्या जीवनाचा स्रोत आहे. त्याच्यावरचा विश्वास तुम्हाला डोंगर हलवण्याइतपत समर्थ करू शकते. स्वामी आपल्या मुलांचे सांत्वन करणारे, सांभाळ करणारे दयाळू आई आहे. देव गरजेच्या वेळी नेहमी तुमच्यासोबत असेल. देव तुम्हाला शांती देईल. तुम्ही देवाचे लाडके मूल आहात. या जखमा भरून घ्याव्या आणि तुमच्या गरजा पूर्ण व्हाव्यात, हीच देवाची इच्छा आहे. तुमची वाट पाहत असलेली विपुलता तुमच्या सर्वात जंगली कल्पनेला मागे टाकेल. संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्यांचा विश्वास आणि कृतज्ञतेने फायदा घ्याल. तुमच्या जीवनात चमत्कार घडताना तुम्ही पाहता. तुमचा उच्च शक्तीवरील विश्वास अधिक दृढ होईल. मी लक्षात ठेवा, या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसता. याला असं वाटत असेल की तुमची प्रार्थना ते ऐकत नाही. मदत मागता तेव्हा देव ऐकतो आणि तुम्हाला संरक्षण देतो. घोषित करा, देव सर्व काही आहे आणि त्याचे आशीर्वाद पुष्टीकरण करण्यासाठी मी भाग्यवान आहे, असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वीकार करण्यासाठी होय स्वा स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा. तेच म्हणतो, डोळे बंद कर, माझे ध्यान करा. इतर गोष्टींचा विचार करणे, चिंता करणे सोडून द्या. तुमची आजार आता तुमच्या शरीरात राहणार नाही. तुम्ही किती वेदना सहन केली आहे ते मला माहीत आहे. ते आता राहणार नाही. ह्यापेक्षा अधिक तुम्हाला काय पाहिजे? जगाची चिंता करणे सोडून द्या. व्यर्थ गोष्टींकडे लक्ष देणे सोडून द्या. आनंदी राहा. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभराटीचा नवीन ऋतूमध्ये प्रवेश करत आहात. वर्षाअखेरीस तुम्हाला पुरेसे संपत्तीचा अनुभव होईल.
ह्या आठवड्यात तुमच्या जीवनातील महत्त्वपूर्ण यशांसाठी तयारी करा. तुमचे आरोग्य, आर्थिक नातेसंबंध आणि तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांमध्ये सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. संपूर्ण आठवडाभर अविश्वसनीय संधी स्वीकारण्यासाठी, चमत्कार अनुभवण्यासाठी आणि शुभेच्छांचा आनंद घेण्यासाठी तयार राहा. खंबीर राहा आणि घाबरू नका, कारण देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. तो तुम्हाला एकटे सोडणार नाही. तुमची आवड नसलेल्या एखाद्या व्यक्तीला जेव्हा मदतीचा आवश्यकता असते तेव्हा मदतीचा हात पुढे करा. असे केल्याने त्यांच्या डोक्यावर जळजळ विसरती ठेवण्यासारखे आहे आणि देव तुमच्यापासून दयाळूपणाचे प्रतिफळ देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.